हाय हाय हॅलो नमस्कार, मी सीता, सीता पिचा ब्लॉग चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत. कशा आहात? मस्त ना? मी पण मस्त आणि मजेत. आज पण मी आलेले रानामध्ये, बघू शकता माझ्या आवडत्या ठिकाणी. आणि आता रानामध्ये आल्यावर आता सध्या काय चालू आहे, आता आवणी चालू आहे. तर बरेचसे आवण्या झालेल्या आहेत, ती अजून भरपूर बाकी आहे, ती वळाची वावरं बाकी आहे ती. आणि उद्या मी पण पण म्हणजे उद्या पण येणार आहे मी रानामध्ये, कारण आमची आवणी घेणार आहे ती. आणि तुम्हाला ह्या म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न पण करणार आहे. तुम्हाला तर माहितीच आहे मी आपल्या चॅनलवर रानभाज्या टाकते भरपूर साऱ्या, आणि रानभाज्यांचं तीन हजारपेक्षाही जास्त प्रकार आहेत भाज्यांचं, पण आमच्याकडं जेवढ्या भाज्या शक्य आहेत तेवढ्या भाज्या दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करते. आणि कोणी म्हणतात ते गवत आहे, कोण म्हणतं काय, ते कोण म्हणतं काय, तर असं काही नाही. मी ते जिथे उभी आहे तिथं पण आजूबाजूला भरपूर साऱ्या भाज्या राहते ती. तर बघा मी इथं उभी आहे ना, तरी मला इथं बडद्याची भाजी दिसली, बघू शकता. अशाच भरपूर साऱ्या आमच्या रानामध्ये भरपूर साऱ्या भाज्या आहेत ती. मी म्हणजे अशा भाज्या तुम्ही म्हणशाल काही गेल्यावर लगेच अशा भाज्या येते दाखवते, तसं काही नाही आहे. मी पहिल्यांदा आधी विचारते माझ्या आजीला, आईला आणि त्यांना, म्हणजे अजून जुने विने माणसं आहे ती, बरेचसे म्हातारे नाही का, बरेच वयस्कर, तर अशा माणसांना विचारते आणि मगच मी तुम्हाला व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून ती भाजी दाखवायचा प्रयत्न करते. त्या बरोबर किती औषध येते आपल्या शरीरासाठी, किती पौष्टिक येते, त्याचबरोबर त्याचे औषधी गुणधर्म आहेत ती भाज्यांमध्ये भरपूर सारे. तर असे मी भाज्या तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. तर असं काही नाही का म्हणजे मला मी जाते आणि लगेच हे कोणती पण भाजी खुडते, भाजी म्हणजे कोणता पण पाला खुडते आणि तुम्हाला ती दाखवते, असं काही नाही आहे. तर मी आधी विचारल्याशिवाय पहिला मी एक आठवडा आधी सगळ्या म्हणजे आजी आजोबांना त्यांना विचारून बघते का, मग असं सर्च करते, थोडीफार माहिती घेते, त्यानंतरच तुम्हाला व्हिडिओ दाखवण्याचा मी प्रयत्न करते. तर चला जास्त वेळ न घालवता, कारण अंधार पण पडत आलेला आहे, मला उशिरा जायला झाला यायला, आम्ही संगमनेरवरून आलेलो आहे. तर चला तुम्हाला दाखवते जास्त वेळ न घालवता कोणती भाजी आज मी कोणती खुडणार आहे भाजी. तर चला चला तुम्हाला कोणती भाजी आहे ती दाखवते. आणि लय वेगळी भाजी आहे ती, भाजी तुम्ही बघितली नसेल, म्हणजे बघितली असेल पण मी तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवते ती कोणती भाजी आहे. ते भारी लागते एकदम मटणासारखी.
तर बघा मला भाजी भेटलेली आहे. तर ही आहे अळीम, बघू शकता. असे छतर सारखेच आहे, पण छतर कसं मोठं राहतं, हे एकदम बारीक बारीक आहे, बघू शकता. आणि ही ना एक दोन दिवसातच लगेच कुठून यायला लागते, नाहीतर ही ना कोमजून जाते लगेच आणि खाण्याजोगी नाही राहत. तर ही अळंबी तुमच्याकडं ह्या अळंबीला काय म्हणतात ती कमेंटमध्ये मला नक्की सांगा. म्हणजे याला भरपूर सारे नाव आहे, ती वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नावाने ओळखली जाते. तर आमच्याकडे याला आळीम म्हणतात ती, काही काही लोक याला मशरूम पण म्हणतात ती, एकदम छोटे छोटे ती. आणि हे फक्त पावसाळ्यामध्ये जातात. पावसाळ्यामध्ये म्हणजे कधी माहिती आहे का, श्रावण महिना सुरू झाला का तेव्हा येतात ते. पण ह्या वर्षी काय झालं आहे, आमच्याकडे मे महिन्यापासून पाऊस आहे, तर अजून पाऊस उघडलेलाच नाही आहे, त्यामुळे ह्या वर्षी लवकर भाज्या भेटलेल्या ते आम्हाला. आणि ही आळीम पण जुलैमध्येच आलेले, ही ना ऑगस्टमध्ये येते, पण ह्या वर्षी जुलैमध्येच मला भेटलेले आणि खायला आणि लय भारी लागते खायला. ती बनवून पण दाखवणार आहे तुम्हाला. आणि ही भाजी कुठेही नाही भेटत बरं का. ही भाजी ना म्हणजे असं वारुळाच्या तिथं ठिकाणी तिथं राहते, लाकूड कुजलेलं नाही का राहतं, आणि तिथंही उगवली जाते. आणि नशिबाला ज्याचं नशीब राहतात ना त्यालाच भेटते. म्हणजे असं रानावनामध्ये कोणी असं शेळ्या बेळ्या चारणारे किंवा असे गुरं ढोरं चा गुरं वासरं चा चारायला गेलेले नाही का, त्यांना तर भेटतेच. म्हणजे असं ते गुरं कसं इकडे तिकडे जात राहतात ती, मग माणसं पण जात राहतात ती, मग त्यांना भेटतेच. तर आम्हाला पण भेटलेले आणि तुम्हाला पण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटेल. आणि ती भाजी कशी बनवणार आहे ते पण तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि माझ्या चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर पहिला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला भाजी मी खुडून घेते. आणि घरून येताना ना पिशवी पण घेऊन आलेले होते आणि थोडं थोडं पाऊस पण चालू झालेला आहे, आम्हाला लगेच घरी जावं लागेल कारण अंधार पण पडेल. तर चला पहिले भाजी खुडून घेते. तर बघा किती बारीक आहे ना, एकदम छत्रीसारखीच दिसते.
हलवू नको. इकडे इकडे.
हे आळीम आहे आणि छतर नाही का तो मोठा राहतो, ते पण खातात ते, पण ते सफेद रंग राहतो तो खायचा. आणि हे असं काळं राहतं नाही का ते नाही खाते बरं का. तर आईन ते म्हणत होते काय काय ना आळीम विषारी राहते आणि त्यांनी म्हणजे असं सफेद राहते, एकदम सफेद बघू शकता. तर ही अजिबात विषारी नाही आहे आणि खाणे खाणे योग्य आहे. आणि काय काय आळीम ना विषारी राहते, त्याच्यामुळं ना व्यवस्थित बघून आणि ज्यांना माहिती असेल ना त्यांनाच विचारून खात जा, तसं खाऊ नका.
तर बघा एकदम बारीक आहे आणि मोठा छतर नाही का राहतो, एक काळा राहतो आणि एक सफेद राहतो. तो सफेद खायचा राहतो आणि ते जास्त मोठं झालं ना तर मग त्याला ना असे शिरीम पडतात, म्हणजे आळी आळी आळ्या पडतात बारीक बारीक. आणि ते जर असं उमदलं ना तर त्याच्यातून एक किडा निघतो, एक असा काळसर किडा राहतो. त्याच्यामुळे ती खाणे जोगे नाही राहते, जरासं थोडा लहान असला ना तो खाते ती. आणि ही आळीम नाही का ही एकदम बारीक आहे, काल कालच उगवले ही आणि याच्या दोन दिवसातच लगेच ती खुडून घ्यायला लागते, नाहीतर मग ना ती कोमेजून जाते आणि ती खाण्याजोगे नाही राहते. त्याच्यामुळं मग मला म्हणे लवकर ये आणि तुझा व्हिडिओ पण होईल आणि तुला दाखवायला पण होईल. म्हटलं चल बरं आले म्हटलं, आणि उशीर झाला तर म्हटलं चला नाही का घेऊन जावं, उद्या जर भेटली नाही तर म्हटलं मग तर मग चला मी पहिलं खुडून घेते. तर बघा या अशी छतर राहते ती. शहरातले लोक याला मशरूम म्हणते ते, पण आमच्याकडे याला अळीम म्हणते ती. एकदम बारीक बारीक आहे, एकदम अलगद घ्यायची खुडून. आणि आपल्याला हे खालचं नाही घ्यायचं, हे फक्त वरची छतर नाही काय आहे, हे वरचं छतर नाही काय हेच घ्यायचं आहे आपल्याला. पिशवी कुठे गेली? तर ना मी ना भाजी खोडायला लागले, तेवढा तू आरा आला ना, प्लास्टिकची पिशवी होती ती गेली उडून. आता पाण्यामध्ये बघू शकता इकडं. आणि भात लावलेले ते, मग म्हटलं कुठं जायचं नाही का, त्याच्यामध्ये भात बित तुडवायचे. त्याच्यामुळे म्हटलं मग आता काय करावे नाही का, तर त्याच्यामुळे म्हटलं काय करावं. तर मग मला इथं बघा सागाचं झाड दिसलेलं आहे. मग म्हटलं एवढं मोठं सागाचं पा एवढले मोठाले सागाची पानं ती, मग एक पान घेते तोडून, ह्याचा डोमा करते. बघा तोडला पण, आता याचा मी डोमा करते आणि याच्यामध्येच भाजी नेते. तर हे बघा असं डोमा करायचा आणि याला ना एक काडी अशी आतमधून घुसवायची अशी. तर बघा हे काटा, तर हे काटा ना असं इथं टोचायचा आणि आतमध्ये घालायचा, परत वरती काढायचा आणि झाला डोमा. किती सोपं. तर चला आता भाजी खुडून घेऊ. तर बघा मी आता ना हळूहळूच खुडते, कारण हे लय नाजूक काम आहे. आणि आई मला म्हणत होती लवकर ये आणि लवकर ही भाजी घेऊन जा, नाहीतर ही भाजी जाईल मलून. म्हणलं मलून म्हणजे काय, मग ती कोमेजून जाते नाही का. आईचा मला नवीनच शब्द ऐकायला भेटला. तर चला खुडीते आता मी भाजी, खुडीते म्हणजे उपटून घेते. बघा लगेच हातामध्ये येते, एकदम अलगद घ्यायचं कारण हे एकदम नाजूक काम आहे याचं. आपण पटपटा घेतलं हे करायला का ते चेंजून जातील नाही का. आणि मला एकाच ठिकाणी भरपूर सारी भेटलेली. तर ही आळंबी नाही का एक प्रकारची बुरशीच म्हणता येईल.
कारण लाकूड कुजल्यानंतर त्याच्यात तशी येते नाही का, तर त्याच्यामुळं माझं असं म्हणणं आहे की हे बुरशीसारखंच नाही का. तुम्हाला काय वाटतं? हे कसं इथं वारुळासारखंच आहे, तर अशाच ठिकाणी ही भाजी भेटली जाते. तर बघा एवढे आळीम सापडले मला, बघू शकता. याला माती आता घरी जाऊन साफ करायला लागेल. तर ह्या आळंबी भाजीमध्ये प्रथिने राहते ती, व्हिटॅमिन्स राहते ती, त्याचबरोबर रोगप्रतिकार शक्ती वाढते, हृदयासाठी खूप चांगली अशी ही भाजी आहे, आरोग्यासाठी खूप चांगली आहे ही भाजी. तर चला चला आता मला एवढंच माहिती आहे, तुम्हाला अजून काही माहिती असेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा, कारण मला जेवढं माहिती तेवढं सांगण्याचा मी प्रयत्न करते तुमच्याबरोबर. तर चला आता घरी जाऊया, कारण ही साफ करायची, याच्यामध्ये थोडी थोडी माती आलेली आहे. तर चला. आणि बघा अंधार पण पडत चाललाय आता, बराचसा अंधार पडलाय. तर चला चालू करा, सांगू नका. कधी उगवली होती?
काल मग काल कालेरी उली अशी दवळा दवळा दिसल्या.
कालच. आणि ती लगेच नाही लागते का खुडून?
मी म्हणला काय मी बोलल्याच नाही तिडं.
हा हा
मी सकाळी जाणार कुठून आणायला?
आणि मग बैल काय ग शेळ्या सोडल्या होत्या, शेळ्या गेल्या त्या टनाटन उडत तवा नक नक अशी निघाल.
हा
म्हणला हा एरी कशी तरी ते तुझ्या नाकात फुल येत तसा निघालता.
हा का?
म्हणला इडं का आळीम निघते का नु.
हा हा
आणि मग म्हणला शेतीला सांग फोन करावा का आळी म्हणजे, आणि उद्याही म्हणजे मग ती मालावणार नाही ना.
हा हा हा
आता काल आले असे उद्या आले असे तुमचा काय उपयोग नसता झाला मग.
म्हणजे उद्या नसती भेटली का आम्हाला?
नाही नाही ती मालून गेली असती उद्या, पार अशी लगेच गळून जाते.
मालून म्हणजे फार चुकून जाते का? हा का? तिथं वारुळ वाटलं मला, तिथं
हा त्या वारुळा असं येते मग.
वारुळच राहते का?
आणि काल सतरा गावाल ती मला दुवान, पण त्या खिच्यामध्ये सकाळी मला देणं आला.
हा का?
हा आला त्या गेली त्या खिच्यामध्येच होती माया त्या याच्या.
<laughs> हा.
आणि आता ती भाजी घरी नी, आणि मग ते हे शेंड शेंड खुडून काढ माती एरी
आता ही भाजी कशी करायची? हा,
नाही काल पाणी टाकायचे.
शेंड नाही घ्यायचं ना?
पाण्यात पाण्यात टाकले निघल.
हा
आणि मग ती काय मीठ मिरची टाकायची आणि मस्त बनवायची.
हा का? कांदा बिंदा टाकून टोमॅटो टाकतात का?
हा आणि
टमाटा का टाकायचे तुमच्या मना करा करा ते काही टाक.
त्याला त्या आंबट तुझ्या मनानं काय करायचं तर कर, पण मग तू म्हणजे अशी याच्यासारखा कालवण लागत आहे सागोतीसारखा.
<laughs> हा
हा मटणासारखा कालवण लागत आहे.
करा.
लय भारी. सकाळी तू आबा आबा म्हणे होय घेऊन ये.
नाही आई आणायची ना, मी खायला बरं का, लयच भारी लागते.
हा मग सकाळी हे म्हणा होय घेऊन ये आपल्याली, म्हणला
आता नाही निघत येऊन सर्व निघत
हम्म.
नका त्या शेतीला सांगितलंय म्या.
हा हा आई म्हणते आजच आहे ना तर तुला उद्या भेटणारच नाही.
सर्व म्हणतात निघत काय ते
नाही नाही सकाळी नसती भेटली.
नाही.
नाही.
तिला बोलला ना मग ते खरं पण ते
हा
मग तिला बोलणंच नाही दिला कोणला मी, आणि कोणला सांगितलंय नाही.
कोणी गेलाच नाही ना.
हा का?
मीच पहिली होती फक्त, कोणालाच मी येऊन
हा बरं झालं तेव्हा आम्हाला तरी भेटली नाही का भाजी.
कोणालाच येऊन नाही दिला मी, तिला जाऊनच नाही दिला.
हा
आणि तू आई सकाळी आलती तिला मला बोलू नको तिथे, ती बोलली का लगेच त्या होऊन जाते.
हा का, असं काय राहते?
मग हा निघत नाही परत, ती लगेच मालून जाते.
हा का, आता परत नाही आणणार तिथं?
नाही आता पुढच्या वर्षी
तिडं नाही येणार आता, दुसरी पुढच्या वर्षी येईल. आता दुसरी का कुठं तरी वारुळ असला का निघल ना.
हा का, निघाल वारुळाच्या ठिकाणीच निघते का, दुसरी का कुठं नाही?
हा हा हम्म.
नाही.
गेल्या असेल त्या बांबळीच्या ऐकून सत्री आळी मग एवढली सत्री,
म्हणजे आळिंबाचे भरपूर प्रकार आहेत का?
मग
मग सत्री आळी मग एवढली सतरा आणि अशी जागीच ओटच्या ओट आम्ही ज्या आणली होती एवढली एक एक
असं डोमर डोमर राहते असं.
आता नाही भेटणार का?
आता काय काय
आता नाही औंधा नाही, आम्ही गेलतो त्या आवायात आहे ना, आम्ही तर औंधा पहिली पण औंधा निघालीच नाही.
हा का,
आता बिता जर निघाली तर, पण आता कोण जातो खाली तिकडे मराया त्या नदी खाली कोण गोरफाडा कोण जाणार आहे मग.
<laughs> ते आहे तिकडं पार नाही जाणार तिकडं मग.
त्या आवाया जात होतो ना आम्ही दोन तीन दिवस गेल्या साली आम्ही आवाया जातो.
हां बरं, स्वयंपाक झाला का मग?
हा
हा का, हावण्या झाल्या?
हा आवण्या अजून पडल्या तर कुठं झाल्या आता तुही सरी आवायची ती उद्या उद्या आव ना तुही सरी मग.
<laughs> उद्या आला उद्या आला ना आम्ही आवायला. हा बरं <laughs> चला आता आता जातो आम्ही घरी.
तुला तिकडं करतो रोप ना.
तर बघा मी एवढी भाजी आणलेली आहे, तुम्हाला दाखवलीच होते, म्हणलं आता चला आता मी घरी जाते. तर घरी आल्यानंतर आता गाळ भरपूर होता, मस्त हातपाय धुतले, म्हणलं आता चला मस्त भाजी बनवूया. तर तुमच्याकडे ही आळंबी भाजी कशा प्रकारे बनवली जाते ते पण कमेंटमध्ये मला नक्की सांगा, आणि मी कशी बनवणार आहे आणि कशी झाले ते पण कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि बघा आता मी आज घरातच बनवणार आहे, कारण आम्ही यायलाच उशीर झाला, अंधार पडला, तर मग म्हटलं कधी चूल मांडायची कधी करायचं बाहेर नाही का. तर आता घरातच करणार आहे. घरात पण मस्त चूल पेटलेले आहे, बघू शकता, गौऱ्या लावलेले ते. आणि चला आता बनवते. तर बघा ही आळंबी आणलेली नाही का, आता ही मी ना ह्या वाटीमध्ये काढून घेते, कारण याला बघा किती माती आहे आणि लय बारीक बारीक राहते. आळंबीचे भरपूर प्रकार आहेत बरं का, पण आमच्याकडे हीच निघते आणि अजून एक मोठी राहते. म्हणजे तर ना अशी छत्र राहते ती, म्हणजे आळंबी ना याच्यापेक्षा मोठी पण राहते ती, दोन तीन म्हणजे दोन तीन प्रकार ती, पण आमच्याकडे शक्यतो मी ना हीच खाल्लेली, आमच्या आई कायम घेऊन यायची आणि ती पण लय भारी लागते. पण आपल्याला हे वरचे छत्र नाही का, हे वरचेच घ्यायचे, ती हे छत्रीसारखं नाही का दिसते, हे वरचेच घ्यायचे, हे का खालचे देठ नाही घ्यायचे. हे बघा असे खुडून घ्यायचे. आणि बघा याला कशी माती आहे, ही माती हे आपल्याला काढून टाकायचे.
आणि ना मशरूमची म्हणजे असं आळीम नाही का, याची शेती पण केलेली जा केली जाते. शेती म्हणजे ते असे टांगतात ती वरती, मला काही एवढं माहिती नाही, पण मग आमच्या ना आत्याच्या त्यांच्या इथं ते मशरूम करते, ते तुम्हाला मी नक्की दाखवेल. ते असे टांगलेले राहते ते, त्याच्यामध्ये काहीतरी भुसा राहतो असं याचं लाकडाचं का कायचं राहतं, त्याच्यामध्ये ते मशरूम येते ते ते पण तुम्हाला दाखवायचं मी नक्की प्रयत्न करेल. तर चला मी आता ही अळंबी धुवून घेते स्वच्छ पाण्याने आणि त्याच्यावाले हे खालचे देठं पण खुडून घ्यायची ती. आता हे पाणी टाकलं ना तर मग ही माती खाली बसते. तर बघा हे आपोआप खाली माती जाईल. छत्रा बघा कशी वरती तरंगले ती माती बघा खाली. तर बघा चांगले दोन तीन पानांना धुवून घ्यायची, म्हणजे माती ना सगळी खाली जाऊन बसते आणि ना माती मोकळी होते, कारण ही वारुळावरची माती आहे ना. तर बघा भाजी पण निवडून झालेले, म्हणजे चांगले धुवून घेतलेले, माती काढून घेतलेले. आणि ही जगातली सर्वात नाजूक भाजी असेल अळंबी. कांदे घेते, कांदा घेतलेले, एक छोटा कांदा घ्यायचा, कोथिंबीर घेतलेले आणि लसूण घेतलेले, बस एवढंच लागत आहे. आणि हळद, मीठ, मिरची आणि तेल एवढंच, एकदम साधा आणि सिंपल बनवणार आहे. गावाकडं काही जास्त साहित्य उपलब्ध पण नसतं. ही कोथिंबीर मी आणली होती म्हणून नाही, नाहीतर कोथिंबीरही नाही भेटत गावाला, कशाचं काय. तर चला पहिलं मी आता कांदा कापून घेते, बारीक बारीक कांदा कापायचा. तर बघा कांदा पण कापून झालेला आहे, आता कोथिंबीर कापून घेते. तर बघा कोथिंबीर पण कापून झालेले आहे, आता लसूण कापून घेऊ. लसूण कापण्याच्या आधी ना असं जरा चेचून घ्यायचा आणि मग कापायचा, म्हणजे खलबत्त्यात कुटायची काही गरज येत नाही. तर बघा चेचून घेतलं ना असं कापून घ्यायचं एकदम बारीक बारीक. तर बघा पॅन पण तापलेले, आता याच्यामध्ये ना मी तेल टाकून घेते. तर तेल पण तापलेलं आहे, आता याच्यामध्ये टाकू मोहरी.
जिरे टाकायचे. मोहरी तडतडली का जिरे टाकून घ्यायचं. आता लसूण टाकून घेते. लसूण पण चांगला परतून घ्यायचा. तर बघा लसूण पण परतलंय. आता कांदा टाकून घेते. कांदा चांगला परतून घ्यायचा. पण चांगला परतून घेतलंय. तर आता याच्यामध्ये ना आपण मसाले टाकून घेऊ. तर मी आता पहिल्यांदा लाल तिखट टाकून घेते. लाल तिखट टाकायचं एक चमचा. हे आमचा घरचा मसाला आहे, एक चमचा टाकते. हळद टाकायची आणि हे कांदा लसूण मसाला ते चांगलं हलवून घ्यायचं. त्याच्यात ना थोडंसं पाणी टाकायचं म्हणजे मसाले जाळणार नाही. असा मसाला परतले ना म्हणजे चांगले चव लागते, मसाला पण चांगले शिजते ती. तर बघा मसाला पण चांगला परतून घेतलाय. आता ही अळंबी टाकून घेते, चांगली स्वच्छ धुवून मस्त बघा निवडून घेतलेली, तर टाकून घेते. आता मस्त असे याच्यामध्ये मसाल्यामध्ये मस्त परतून घेते. तर बघा आपण अळंबीची भाजी टाकली होती ना, त्याच्यामध्ये पाणी नव्हतं टाकलं तरी बघा बा-, भाजीने कसं पाणी सोडले. तर हे भाजीचंच भरपूर असं पाणी होतं, पाणी टाकायची काही गरज येत नाही आणि याच्यावर काही झाकण ठेवायची गरज पण नाही आहे. तर चवीपुरतं मीठ टाकते. नंतर टाकलं ना म्हणजे असं भाजी थोडीफार कमी झाली ना मग आपल्याला अंदाज येतो नाही का मिठाचा. तर आता थोडीशी कोथिंबीर टाकते आणि भाजी शिजायला ना लयच लय दोन तीन मिनटं लागत होते, कारण ही भाजी एकदम नाजूक, एकदम खायला पण लय भारी लागते, एकदम टेस्टी. मी ना अरे थोडीशी काहीतरी कमी होऊन देणार आहे पाणी आणि मग असंच करणार मस्त लपतप भाजी.
तर आता ना मी जास्त घट्ट भाजी नाही करणार, थोडीशी पातळच ठेवते, कारण आम्हाला आता मी, आई, दादा, आमच्या हो आता आम्ही एवढे जण खाणार ते भाजी पुरली पाहिजे ना, त्याच्यामुळं ना आता मी अशीच खाली काढून घेते. तुम्हाला जर अजून सुकी बनवायची असेल ना तर अजून याचं पाणी थोडंसं आटून द्यायचं आणि मग खायची. अशी पण छानच लागते, पातळ क पण करते भाजी, सुकी पण भाजी करते ती. आणि आता आम्ही एकदम मीडियममध्ये ठेवले, तर आता आम्हाला एवढी एवढी पुरली पाहिजे ना त्याच्यामुळं, कारण थोडीच भेटली होती. तर चला आता मी खाली काढून घेते. तर बघा आता मी ताटामध्ये भाकर पण मोडून घेतलेले तांदळाची, आणि आता मस्तपैकी आता मी भाजी घेते ताटामध्ये काढून, थोडीच घेते कारण सगळ्यांना पुरली पाहिजे. तो आवने ना तर पार या बोटा गेली कामातून. ले कापलाय का? काय ना कापलाय गवताना?
गवताना. हम्म.
हा ना, इकडे काय भरलंय याच्यात ना.
हम्म.
तर बघ बरं आता मी आळंबीची भाजी केली आई, कशी झाली मला सांग बरं. बघ बरं खाऊन.
काय
हां
खाऊ का?
खा ना,
लय भारी झाले ग,
कशी झाली आई भाजी?
लय भारी झाले.
हा का? तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. भेटूया अजून अशाच एका रानभाजी सोबत. तर आजचा व्हिडिओ बघितला, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.